ए ए ए तिला ढकलू नको, तिला ढकलू नको. चला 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 चल.
चल ना.
तुला गार्डन मध्ये आलो ना आता आपण. पिवड्या पिहू आज आमची किती सुंदर दिसते. पिहू तुला कुठं नेहू? हा तुला गार्डन मध्ये आणलं माझ्या बाबूला.
इकडे चल.
चला चला आता आपण गार्डन मध्ये खेळूया. होय पिवडू कुठे? पळ की पळ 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 पळ. ए शंभू चल रे. कृष्णा इथं कशाच घर आहे?
कशाचे
काय माहिती आहे काय आहे का?
कशाचे
काय आहे करा काय ना मोकळ्या. बघ इथं पण काय बघ पाणी.
पाणी आहे.
हा पिवड्या काय हो वर पोपटाचं घर.
हो, तिथं मला काय गोर गोर दिसतंय.
पोपट पोपट काय दिसतंय?
ते पोपट असते छोटे.
ए बघ ना कृष्णा हे झाड कशाचं या? अयो पिवड्या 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 झाड कशाचं आहे ग?
अरे केवढं मोठं माझ्या हातात आहे.
हा
अरे ती मागून आली, चला आपण त्यांच्या आपण पुढे जाऊ.
ए चला लवकर. पिवड्या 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 इकडे वर बघ वर बघ बाबू, झाड कशाचं आहे? चला आता तिथे जाऊ खेळायला.
चला. अय्यो पिवडी व्यायाम करते इकडं. होय पिवले,
नको हे नाही चांगलं. ए इकडं
ए बघा.
तू इकडे व्यायाम करतो होय.
पिवड्या इथं लोंबता.
अय्यो पिवडी इकडे लोंब काढले बाबा.
माग जा फोटो काढ.
मला पण मला पण मला पण मला
उतर उतर उतर.
सोडा हात सोडा.
मला पण मला पण.
पिवडी
अरे हात मोडलाय की रे कृष्णा तुझा.
ऐ.
हम्म आमच्या गावात सोड. ह्यो हात मोडलाय ह्यो त्याचा, आणि एका ह्याच हाताने का असा एकटाच लोंबकळतो या. तेवढ्या चल इकडे, तेवढ्या इकडे.
कुणाला?
मम्मी काय नाही. ए वाघ वाघ
अय्यो वाघ, पिवडे वाघ, कसला वाघ आहे पिवले?
तेवढ्या वाघ. चला पलीकडे जाऊ.
वाघ.
ए पुढ्या काय हो बा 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 बा.
अय्यो
You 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 पैसा ये.
पैसा पैसा खिशात द्या पिवडे, खिशात द्या पैसा.
ए
लय मेली का पिवले?
या.
ए, त्याच्यावर, त्याच्यावर.
ए
झोका
झोका द्या.
चलो बा.
झोका द्या. झोका द्या ना. हा, हा.
आईतच पाहिजे तुला सगळं. तुला तू की झोका.
रेडी?
अरे मला
ए पिवडे पिवडे पिवडे
अय्यो हाय पिवडीला पप्पानी झोका दिला होय का पिवले?
रेडी?
फुले तुला पप्पानी झोका दिला,
बाबा पिवडे झोका देऊ का?
कृष्णाला पण दिला.
झोका, झोका. ऐ.
ए पिवडे दे माझ्यावर.
लगा लगा
आता बघ दोघांना सगळं सोडतो.
झोका द्या, अजून झोका द्या मला.
<laughs> कशी चालली दोघांची मज्जा.
बाबा
होय
काय वरती द्यायचं नाही. चला घसरगुंडीकडे चला.
चला उतरा, घसरगुंडी खेळू चला.
ए, चल रे उतर रे पोरा चल.
इकडं घसरगुंडी
ये इकडं. आला लय ए मग पिवडे चालली वर.
पुढे.
दाद्या
अय्यो फुले ये चल वर.
चल जा जा वर जा.
ओय भाई दे इकडे पकडा.
आ
मी चाललोय.
जा पिवड्या पलीकडे बस.
<laughs> चिखलाय लागीस ना हो. आयो पॅन्ट खराब झाली मागणं सगळे आता.
पिवड्या उतर पिवड्या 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 पिवड्या
हो चिकुलाय सगळा. अय्यो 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 पुली आली पुली. पुळीच्या बुटाला सगळे चिखल लागलाय.
ये चल, मी धरलं.
अय्यो
आली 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 आली.
<laughs> या खाली या. ए चिकन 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 या बाय.
या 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 चिकुलाय. उठा उठा उठा.
चला
तिकडला झोका चांगलाय तिकडला. ए तिकडे चल इथं. ए पोरा गिचिन बाबा लागून कुठनं तरी. कुठला झोका खेळावायचा? ही झोका चांगलाय. पुढे जाती झोका खेळा. ये चला जाऊ आता बाहेर. चला चला ए चल बाहेर चल चल चल.
नाही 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 नाही.
लोक तिकडे पप्पानी चालले तर बाहेर चल. ते काय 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 झालं?
काय होतंय काय नको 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 नको
<laughs> मागच मुंडी टाकून दिली तिनं.
अरे माझं पिल्लू
घ्या काढून घ्या काढून. तुला लय बसू वाटतंय र, तुला लय बसू वाटतंय.
दाद्याला हाणायचं का दाद्याला हाणायचं सारखा असंच करतोय.
फुले
अरे शेंबडे काय
अरे बस अरे बस, चक्कर येईल डोक्यात.
का येते होय तुला चक्कर?
अरे बोडग्यात चक्कर येते डोक्यात नसते.
<laughs>
पडशील पडशील बाबा.
काय चक्कर येते.
कसं बसलंय. चला उतरा उतरा उतरा, बास झालं. लय खेळा तुम्ही गार्डन मध्ये. चला बाहेर. हा चला चला.
आता आपण बाहेर गेलो ना पाणीपुरी खाऊ बरं का. नको रडू बाबू, सकाळी चिकुळ चिखलात भरतो आपण. नाही नाही माझं पिल्लू
काल ती पिवले. ही रडतय का? ही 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 पोरग रडतय का? बघ कसलं तोंड करतय. तू का रडते?
गणित बिघडले.
काय झालं? झालं काय? अयो वर पायच केलं.
चल गॉगल
फुले काय ग? अयो, व्हिडिओ काढतोय म्हणून लय चिडायला लागली.
ए, पुढे काढ, अरे हाण हाण, थांब थांब, दादाला हाणतो.
हा घे, हा घे. काय झालं? अयो अ- अयो,
हो दादा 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 पडला.
काय झालं ग पिवले तुला? रडाय?
हाण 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 हाण.
अय्यो,
ए, आमचं शूटिंग काढायचं नाही.
पिव- पिवडीला पाणीपुरी नाही खातात, घरी चाललं म्हणून रडायला लागले. काय झालं पिवले?
हे गप.
काय झालं?
हे हा हे अच्छा
काय काय सांग की, काय होतंय? काय झालं पण? काय झालं पण?
आय सगळे का काय पुढे हाय कर कॅमेराला, पुढे कॅमेराला हाय कर, हाय कर.
फुले काय झालं? कशा हसती या?
ए गबास आणि म्हणा हाण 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 हाण, मोबाईल हाण, मोबाईल हाण, मोबाईल हाण, हाण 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 मोबाईल.
कशा हसती? अयो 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 अयो, काय
चल आता पाणी
कसंय रेल्वे स्टेशन बारामतीच महल असल्यावानी. पिवडी वाकडं दाखवती. अयो अयो अयो, पिवडी वाकडं दाखवती,
ए माकडा माकडा बघ तुझ्या पिंडीला लावलं.
पिवडी वाकडं दाखवते. अयो, अ कसं करते?
ए ए इथे ज्यूस प्यायचं का? ए जुय वा माकडा वाकडा वाकडा
अयो अयो अयो.
दादाला वाकडा.
बर ठीक आहे.